बदलापूरला प्रकार झाला, त्या ठिकाणी लहान मुलींचा अत्याचार होतात, मुलींच्या अत्याचार बदलापूरला होतात. तुम्ही रोजचं वर्तमानपत्र काढा, रोजच्या वर्तमानपत्रामध्ये कुठे ना कुठेतरी मुलींच्यावर अत्याचार होतो या बातम्या येतात. जे मुलींना संरक्षण देऊ शकत नाही, त्यांचे अत्याचार थांबवू शकत नाही, ते काय मुलींच्याबद्दल संबंध करतात? आणि म्हणून मुलींच्या नावावर तुम्ही मतं मागता, त्यांना मदत करा, त्याला माझी तक्रार नाही, पण मुलींचं रक्षण करण्याच्या संबंधीची जबाबदारी आज राज्यकर्त्यांना टाळता येणार नाही. आणि याच पद्धतीनं आमच्या आया बहिणींच्याकडं बघण्याचा दृष्टिकोन आत्ताचं सरकार जर करणार असेल, तुम्हाला सगळ्यांच्या सामुदायिक शक्तीच्या जोरावर या सरकारला त्यांची जागा दाखवणं हे ऐतिहासिक काम उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण मिळून करू.